ही मलईचं भांडं झाले 4 दिवस मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे. मलई काढून काढून 1 लिटर दूध घेतो आम्ही, तर हे थोडं जमा झालं, फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. हे बघा कसं घट्ट झालेलं आहे. फ्रीजरमधली मलई जी मी बाहेर काढली होती रात्री, ती आता अशी लिक्विड झाली बघा. म्हणजे एकदम बर्फ झालं होतं ना ते, आपण खराब होऊ नये, 4 दिवस त्याला वास येऊ नये म्हणून हे फ्रीजरमध्ये ठेवायची मलई काढून काढून, आणि नंतर अशी बाहेर काढायची ज्या दिवशी आपल्याला बटर करायचं असेल. आणि त्याच्यामध्ये आपण हे दही, 1 चमचा दही घालू, म्हणजे ह्याचं विरजन होतं. आणि ह्याला असं हलवून संध्याकाळपर्यंत ठेवून देऊ, म्हणजे ह्याचं विरजन लागून दह्यात रूपांतर होतं. मग आपण ह्याचं बटर काढू. फ्रीजमधली मलाई काढली होती आणि त्याच्यात दही लावलं होतं, तर हे रात्री दही लावलं थोडं, आणि आता हे बघा दही लागलेलं आहे ह्या मलाईला. म्हणजे हे कसं, तर हे दही लावल्यानंतर ही जर मलाई आपण घुसळली तर ह्याचं जे लोणी निघतं ते पण असंही घुसळू शकतो, पण जरा वेळ लागेल. पण ही फक्त मलाई आहे ना, त्यामुळे जरा घट्ट आहे. भांडं थोडं लहान होतंय कारण आपल्याला पाणी घालावं लागतं ना, त्याच्यामुळे त्याशिवाय लोणी येत नाही, म्हणून मी जरा मोठं भांडं घेतलं. आता बघा हे जरा पाणी घातल्यानंतर हे लोणी मोकळं होतं. तर हे लोणी आलेलं आहे, हे आपण असं आधी ही रवी साफ करून घेऊ. आणि हा असा गोळा करायचा लोण्याचा, चांगला गोळा होता हा. सगळं लोणी निघालेलं आहे. हे राहिलं हे ताक आहे, याचं आपण कढी बनवू शकतो. असं जरा धुवून घ्यायचं, म्हणजे लोणीला वास येत नाही. म्हणजे जास्त दिवस ठेवले ना तरी सुद्धा ह्याला वास नाही येणार. एक दोनदा धुवून घ्यायचं याला. बघा पाणी असं कसं पांढरं निघायला लागलं ना, झालं आता हे. म्हणजे आता लोणी मस्त आपल्या वरोट्याबरोबर डोश्यावरती लावायला किंवा थालीपीठाला लावायला, हे घरचं छान दह्यामध्ये तयार झालेलं लोणी आहे.